नमस्कार, मी ऋषिकेश आहेर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता राज्यात आपल्याला पावसाला पुरेपूर हे असं वातावरण निर्माण झालेलं दिसत आहे. परतीच्या पावसाला पोषक हवामान असून गरमीत देखील वाढ झाली आहे. अनेक ठिकाणी उष्णतेत वाढ झाल्यामुळे दुपारनंतर भाग बदलत अनेक ठिकाणी जोरदार ते अतिवृष्टीसारखा पाऊस पडत आहे. आता 21 तारखेला ह्या पावसाचा जोर अधिक वाढणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज बघणार आहे व जे एक चक्रीवादळ हे राज्यात येणार आहे त्याची देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सध्या बघायला गेलं तर बंगालच्या उपसागरात आपल्याला पावसासाठी पुरेसे वातावरण दिसत आहे. तर आपण GFS मॉडेलचा धावता आढावा घेऊ. 21 तारखेचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते मोठाले पाऊस झालेले 21 तारखेला दिसणार आहे. म्हणजे राज्यात 21 तारखेला देखील अनेक भागांमध्ये मोठ्या पावसाचं वातावरण आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर 22 तारखेला ह्या वातावरणात वाढ होईल. पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर दक्षिण मराठवाड्यात या पावसाचा प्रभाव आपल्याला अधिक दिसत आहे. इकडे उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण थोडं कमी दिसत आहे. विदर्भात देखील पावसाचं प्रमाण हे आपल्याला 22 तारखेला कमी झालेलं दिसते. 23 तारखेला ह्या वातावरणात अधिक वाढ होती. मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, परंतु विदर्भात आपल्याला पाऊस हा 23 तारखेला देखील कमी झालेला दिसत आहे. कोकण किनारपट्टीला देखील पाऊस कमी राहील, परंतु 24 तारखेला आपल्याला राज्यात पावसाची उघडीप दिसायला सुरुवात होईल. फक्त मराठवाड्याच्या काही भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली कामं शेतीची आटपून घ्यायची आहे. 24-25 तारखेला देखील ही उघड कायम आहे, परंतु स्थानिक स्वरूपाचे वातावरण राज्यात असणार आहे याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. परंतु आपण पाहू शकता 25 तारखेला एक चक्रकार स्थिती, एक चक्रीवादळ, एक कमी दाबाचा पट्टा हा आपल्याला बंगालच्या उपसागरात विकसित झालेला दिसत आहे. आता त्याचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये 26 तारखेपासून जोरदार स्वरूपाची अतिवृष्टीच्या स्वरूपात झालेला दिसणार आहे. अनेक ठिकाणी मोठाले पाऊस होतील, अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला ह्या पावसाच्या वातावरणात अधिक वाढ होईल आणि 27 तारखेला आपण पाहू शकता की राज्याचा संपूर्ण भाग हा कमी दाबाच्या पट्ट्याने ह्या चक्रीवादळाने बेतत आहे आणि या चक्रीवादळाचा प्रभाव म्हणजे तर राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला ढगफुटी, काही ठिकाणी पूरपरिस्थिती व अनेक भागांमध्ये अतिवृष्टी तर जोरदार नदी नाल्यांना पूर देखील येण्याची शक्यता आहे. अनेक शेतकऱ्यांचे नुकसान देखील होऊ शकते. त्यामुळे जी 24 आणि 25 तारखेला आपल्याला उघडीक भेटत आहे त्या वेळेत आपण नक्की आपली शेतीची कामं उरकून घ्यायची आहे, कारण की नंतर सध्या 2-3 दिवसाचा पाऊस असणार आहे तो अक्षरशः राज्यात आपल्याला थैमान घालताना दिसत आहे. 28 तारखेला देखील ह्या पावसाचा जोर आपल्याला राज्यात कायम दिसत आहे. 29 तारखेला आपल्याला हा पाऊस गुजरातच्या दिशेने बंगाल आपला अरबी समुद्रात निघून गेलेला दिसत आहे, परंतु जो विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग आहे या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर हा GFS मॉडेलने 29 तारखेला देखील कायम दाखवला आहे, परंतु मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस उघडत आहे. तर ह्या मॉडेलचा अंदाज देखील आपण संपूर्ण सविस्तर जिल्हा व गावावाईज घेणार आहे. तर 21 तारखेला आपण पाहू शकता आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस दिसतोय, परंतु मुख्यतः त्याचा प्रभाव हा आपल्याला कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर इकडं पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये दिसतोय. मराठवाड्यात ह्या पावसाचा प्रभाव आपल्याला कमी दिसत आहे. आता मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसहित विजांच्या कडकडाट सहित जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. 21 तारखेला संध्याकाळनंतर नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात आपल्याला हलक्या ते मध्यम सरी व्हायची शक्यता आहे. आता 22 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर 22 तारखेला देखील हे वातावरण आपल्याला कायम आहे. 22 आणि 23 तारखेला राज्यात मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसतील. आता हे भागा नेमके आहे कोणते बघायला गेलं तर आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, पुणे पूर्व, पुणे दक्षिण, त्याचबरोबर इकडे सोलापूर, कोल्हापूर, अकलूज, लातूरचा देखील काही भाग, नांदेड, परळी, बीड ह्या भागांमध्ये आपल्याला मोठाले पाऊस हे 22 तारखेला झालेले दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. त्यामुळे दुपारनंतर आपली सहसा शेतीतली कामे टाळा. दुपारनंतर पाऊस हजेरी लावणार आहे 22 आणि 23 तारखेला. आता 23 तारखेला ह्या वातावरणात आपल्याला अधिक वाढ झालेली दिसत आहे. 23 तारखेला आपण पाहू शकता संध्याकाळपासूनच राज्यात ढगाळ परिस्थिती आणि पावसाचा जोर हा वाढलेला दिसत आहे. 23 तारखेला आता मुख्यतः आपण पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर बघायला गेलं तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि नाशिकच्या काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी तर काही ठिकाणी मोठाले जोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसतील. आता पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलं, मराठवाड्याचा विचार करायला लातूर, सोलापूर ह्या भागांमध्ये जोरदार पाऊस असेल. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात पाहायला गेलं अहिल्यानगर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार ह्या अनेक भागांमध्ये मोठाले पाऊस आपल्याला 23 तारखेला ह्या मॉडेलने देखील दाखवले आहे. आपल्याला मराठवाडा आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये पावसाची थोडी का होईना उघडीक दिसत आहे. त्यामुळे शेतीतली कामं करायला आपल्याला आता पाऊस थोडा का होईना टाईम देणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता ह्या 24 तारखेला ह्या वातावरणात थोडीशी घट होणार आहे. 24 तारखेला आपल्यात राज्यात पाऊस उघडताना दिसणार आहे. 24 तारखेला आपल्याला राज्यात मोठी उघडीप दिसेल, परंतु स्थानिक स्वरूपाचे कमी दाब हे पाऊस तरी देखील पाडणार आहे. तरी त्यानंतर आपण दुपारच्या अगोदर आपली कामे आवरून घ्यायची आहे. आता 25 तारखेला जी चक्राकार स्थिती ही बंगालच्या उपसागरात तयार होतीये तिचा आपल्याला प्रभाव जो दक्षिण भारताचे राज्य आहे ह्या राज्यांमध्ये दिसायला सुरुवात होईल. 26 तारखेला ही चक्राकार स्थिती आपल्याला तेलंगणा, कर्नाटक, त्याचबरोबर इकडे छत्तीसगड ह्या राज्यांमध्ये तिचा प्रभाव दिसेल. 26 तारखेला आपण पाहू शकता विदर्भात पावसाला जोरदार सुरुवात होती. आता 27 तारखेचा अंदाज पाहायला गेलं तर 27 तारखेला ही चक्राकार स्थिती आपल्याला भूभागावरती आलेली दिसते आणि 27 तारखेला सोलापूर, त्याचबरोबर इकडे बघायला गेलं अकलूज, सातारा, सांगली, वाई, पुणे परिसर, अहिल्यानगरचा परिसर, लातूर, नांदेड, त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर बीड, छत्रपती संभाजीनगरपर्यंत आपल्याला अनेक भागांमध्ये जोरदार त्या अतिवृष्टीसारखा मोठाले पाऊस झालेले दिसतील. अनेक ठिकाणी नुकसानी होणार आहे, अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण व्हायची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 27 तारखेच्या अगोदर आपल्या शेतीतल्या कामाचं नियोजन लावायचे हा अंदाज तुम्हाला दिला आहे. आणि ह्या मॉडेलने आणि प्रत्येक मॉडेलने हा म्हणजे ह्या जो चक्राकार स्थिती ही राज्याच्या अनेक भागांमध्ये थैमान घालताना दिसत आहे. आता मुख्यतः ह्या चक्राकार स्थितीचा आपल्याला प्रभाव 28 तारखेला लातूर, नांदेड, त्याचबरोबर अहिल्यानगरचा भाग, छत्रपती संभाजीनगर, कोकण किनारपट्टी, मुंबईचा परिसर ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिवृष्टीसारखे मोठाले पाऊस झालेले हे 28 तारखेला देखील दिसणार आहे. या चक्रीवादळामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होईल. बघायला गेलं तर काही भागांमध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, त्यामुळे आपण सुरक्षित जायचं आहे, आपली देखील काळजी घ्यायची आहे, आपल्या जनावरांची देखील काळजी घ्यायची आहे आणि सहसा आपली दुपारनंतर शेती कामांमध्ये शेतीत जायचं टाळायचं आहे, कारण की हा पाऊस दुपारनंतर मुख्यतः याचा प्रभाव राज्यात आपल्याला अधिक असलेला दिसणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. आता 28 तारखेला संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्याला मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाड्याचा काही भाग, त्याचबरोबर इकडे छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, मुंबईचा परिसर, आजूबाजूचा परिसर ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला अक्षरशः पावसाचं थैमान, अक्षरशः ढगफुटी, काही ठिकाणी अतिवृष्टी, नदी नाल्यांना पूर, गोदावरी नदी व अनेक मोठ्या नद्यांना ह्या काळात पुन्हा पूर परिस्थिती निर्माण व्हायची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी आपल्याला नदीकाठच्या गावांनी सुरक्षित राहायचं आहे, सुरक्षेचं काळजी घ्यायची आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आपल्याला 28 आणि 29 तारखेपर्यंत या कमी दाबाचा मुख्यतः प्रभाव आपल्याला राज्यात असल्याला दिसत आहे. 30 तारखेला हा कमी दाब आपल्याला अरबी समुद्रात निघून जाताना दिसत आहे. 30 तारखेला आपल्याला राज्यातून पावसाचं वातावरण हे थोड्या का प्रमाणात आपल्याला कमी होताना दिसन. तुरळक ठिकाणी जे हलके स्थानिक कमी दाब असन यांनीच आपल्याला 30 तारखेला पाऊस 30 ते 31 तारखेनंतर पाऊस पडताना दिसन. 1 तारखेला देखील आपल्याला राज्यात पावसाची उघडीक दिसते. कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर असणार आहे. त्याचबरोबर विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर दिसत आहे. मराठवाडा आणि विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात आपल्याला पावसाचा जोर हा 1 तारखेपासून कमी झालेला दिसत आहे. आपल्याला फक्त 2 तारखेला विदर्भाच्या काही भागांमध्ये, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण निर्माण होऊन पाऊस झालेला दिसत आहे. 3 तारखेला देखील हीच परिस्थिती कायम असणार आहे. 3 तारखेला आपल्याला परंतु पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र हे आपल्याला बंगालच्या उपसागरात एका पाठोमाग तयार झालेलं दिसत आहे. आता याचा कितपत प्रभाव हा राज्यात राहील हे आपल्याला येत्या काळात समजणार आहे. परंतु जे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार झालं आहे त्याचा मात्र प्रभाव राज्यात निश्चित राहणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला ह्यो पाऊस थैमान घालताना दिसणार आहे. आता सध्या तर मुबलक पाऊस हा आपल्याला राज्यात पडलेलाच आहे. आता ECMW मॉडेलने देखील आपल्याला या चक्राकार स्थितीचा प्रभाव आपल्याला मध्य महाराष्ट्र, नाशिकचा परिसर, अहिल्यानगरचा परिसर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा परिसर या भागांमध्ये आपल्याला पावसाचा थैमान, अनेक ठिकाणी ढगफुटी, अनेक ठिकाणी अतिवृष्टीसारखे मोठाले पाऊस झालेले आपल्याला ECMW मॉडेलने देखील दाखवले आहे. हा 27, 28, 29, 30चा अंदाज आहे. आणि परंतु 1 तारखेनंतर आपण पाहू शकता राज्यात पावसाने आपल्याला उघडीप दिली आहे. म्हणजे 1 तारखेपासून आपल्या राज्यात पावसाचा जोर हा कमी होताना दिसेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यायची. 1 तारखेच्या नंतर आपल्या शेतीची कामं जी काय असतील ती जेवढ्या लवकर आटपता येईल तेवढ्या लवकर आटपायचा प्रयत्न करायचा आहे. कारण की एक पुन्हा कमी दाब ज्यावेळेस जो 28 आणि 29 तारखेचं जे चक्रीवादळ गेल्याच्या नंतर पुन्हा एक नवीन कमी दाब आपल्याला बंगालच्या उपसागरात तयार झालेला दिसेल आणि एका पाठोमाग एक कमी दाब हा आपल्याला राज्यात सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात देखील येण्याची शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. येत्या काळात आपण काळजी घ्यायची, कारण की ह्या काळात आपल्याला मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट हा जास्त प्रमाणात झालेला दिसत आहे. आता खास करून हे भाग नेमकी मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ह्या भागांमध्ये आपल्याला मेघगर्जना आणि विजांचा कडकडाटाचा प्रभाव हा अधिक दिसत आहे. आता जर 27, 28 आणि 29 तारखेला राज्यात पाऊस पडणार आहे. हा पाऊस काही ठिकाणी आपल्याला पूर परिस्थिती देखील निर्माण करणार आहे. त्यामुळे नदीकाठचे गाव त्यांनी सतर्क राहायचे, त्यांनी सुरक्षा सोयी जसं हवामान अंदाज आपल्याला इशारा देईलच त्याप्रमाणे नक्कीच आपण आपलं स्थलांतर करून घ्यायचे, कारण की ह्या पावसाचा प्रभाव हा आपल्याला राज्यात तीव्र स्वरूपाचा दिसत आहे. पंजाबमध्ये आपल्याला माहीतच आहे की महापूर आला, अक्षरशः त्या महापुराने अनेक ठिकाणी आपल्याला घरं वाहून गेली, गाया गुरं जनावरं खूप मोठ्या मोठ्या नुकसानी झाल्या, कारण की निसर्ग आता आपल्याला साथ देत नाही, कारण की त्याला कुठेतरी कारणीभूत आपणच आहे, कारण की आपणच निसर्गाला त्रास दिला आणि त्यामुळे निसर्ग आज आपल्याला त्रास देतो. आपण जंगलं तोडले. आता तुम्ही म्हणत असाल हे असं का बोलतोय, पण जी ही गोष्ट रियालिटी आणि ह्या रियालिटीला कोणी बदलू शकत नाही, कारण की सध्या ह्या गोष्टी ज्या नॅचरल डिझास्टरच्या स्वरूपात आपल्याला घडताना दिसतात त्याला कुठेतरी आपणच जबाबदार आहे. आपल्या चुकांमुळं आज ह्या गोष्टी घडत आहे, बाकी काहीच नाही. त्याच्यामुळे आज ह्या गोष्टींचा फटका आपल्याला मानवजातीला सर्वाधिक बसत आहे आणि त्याचाच मुख्य जीवाला देखील तितकाच आपल्याला फटका बसताना दिसत आहे. बरं, धन्यवाद. ही संपूर्ण आपला अंदाज होता. जर तुम्हाला आपली माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण की आपल्या चॅनलवरती जे नैसर्गिक आणि आपल्या हवामानाचा अंदाज हे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली अपलोड होत राहतील. आणि आपल्या चॅनलचं आता नाव बदललं आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे Rushi nature. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ.